नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 14 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण असे रोज हवामान विभागाचा अंदाज या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जर महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघायचं झालं तर मित्रांनो, आज महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. दुपारून हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. सोबतच लागून असलेला भंडारा गोंदियामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रात जर विचार करायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये पहाटे थंडीचे प्रमाण हे वाढलेले आपल्याला दिसेल. मालेगावमधील सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे पहाटे वाढलेले दिसत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पहाटे थंडीचे प्रमाण व दिवसा गरम असे हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार करायला गेलं तर तेथे सुद्धा पैठणच्या काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आज राहील मित्रांनो. सोबतच आपण जर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याचा विचार करायला गेले तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बारामती, दौंड, इंदापूरचा समावेश आहे. लागून असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की ग्रामीण भागामध्ये आज विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे असणार आहे. सोबत आपण जर स्क्रीनवर आता पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर आणि सांगलीमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हवामान आज स्वच्छ राहील मित्रांनो. तेथे कुठेही ढगाळ वातावरणाची शक्यता नाही आहे. थोडाफार प्रमाणात बार्शीमध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. जसं आपण पाहिलं तसं पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण आहे. अजून जर का आपण विचार करायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण साचलेले दिसत आहे. बीड जिल्ह्यातील माजलगावमध्ये सुद्धा आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढग दिसत आहेत. सोबतच परभणी, हिंगोली आणि वाशिम जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्या बहुत प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असेल. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. असेच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.